कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर अतिरिक्त वेतनवाढ म्हणजेच एक्स्ट्रा पेमेंट संदर्भात महत्वपूर्ण परिपत्रक निर्गमित अतिरिक्त वेतनवाढ संदर्भात राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील रायगड सातारा सांगली ठाणे पुणे नंदुरबार धुळे धाराशिव जालना नांदेड परभणी लातूर बीड गोंदिया चंद्रपूर वर्धा यवतमाळ अकोला या जिल्हा परिषदा अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत वेतनवाढ संदर्भातील निर्णय घेण्यात आलेला आहे सदरच्या परिपत्रकांनुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याचे दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस व दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजीच्या स्मरणपत्रानुसार सदर परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्र पदी पदोन्नती दिल्याच्या नंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ दिल्यास येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती विहित प्रपत्रात मागविण्यात आली आहे तथापि सदर कार्यालयाची माहिती स्मरणपत्र पाठवून देखील अप्राप्त असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे तसेच सदर प्रकरणी नमूद करण्यात येते की पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीची वेतनवाढ ही पदोन्नतीच्या दिनांकापासून देय करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे रीट याचिका दाखल करण्यात आलेली आहे पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख यांना पदोन्नतीच्या दिनांकापासून वेतनवाढ देय करण्याच्या अनुषंगाने शासनावर येणाऱ्या आर्थिक भाराबाबतची माहिती सादर करण्यास विलंब होत असल्याने सादर करण्याचे स्मरणपत्र देण्यात आलेले आहे अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी नवीन परिपत्रक शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि ब्रह्मांड न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल ब्रह्मांड न्यूज नेटवर्क अकोले अहमदनगर